मी या मांजरसुंब्याच्या बाजूला गवारी फाट्यावर रात्री 10 वाजता 2-3 गोरक्षक आले, गाडी अडवली, गाडीमध्ये होते पोते, कांद्याचा बारदाना, आणि त्याला म्हणले गोमांस आहे. आम्ही तिथे पोहोचतो, बघितलं, केजची पोलीस आली. कोण महाजन PSI, 4-5 महिन्यापूर्वीचा. तिथं ते आलं. मी म्हणलं काय चाललंय? म्हणले हे गोमांस आहे म्हणले ह्या गाडी. तो कोण दोघ नावाचा तिथला ड्रायव्हर, ड्रायव्हर, त्याची गाडी, त्याला अडवलं. त्याच्यात बघितलं काहीच निघलं नाही. म्हणलं तुम्ही आलेच कसं काय इथं? मी त्यांना पहिला प्रश्न केला, तुम्ही आले कसं काय? केज पोलीस स्टेशन नव्हतं, तुम्ही केज पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायची, त्यांना सांगायचे, त्यांनी अडवली असते. तुम्ही तिथून इथपर्यंत कसं काय आले? हे लोक कोण पाठवले होते? म्हणजे आम्हीच पाठवले होते. म्हणजे ह्याच्यामध्ये पोलीस पण सहभागी. अरे चाललंय काय? हा, तुम्हाला सांगतो, ह्या महाराष्ट्रामध्ये हे जे चाललेलं आहे खूप भयानक आहे. हे फक्त कुरेशी समाज किंवा मुस्लिम समाज नाही, तर मुस्लिम समाजाच्या आरोग्य हिंदू समाजाला सुद्धा टार्गेट आहे. त्याच्यामधला शेतकरी वर्ग सगळ्यात मोठा टार्गेट आहे. हा. तुम्ही पहा, शेतकऱ्याला चारी बाजूनी मारलंय. ती एक आख्यायिका आहे, एक कथा आहे. तो बळी जो आहे त्या बळीला पाताळात घालायचं आणि त्या पद्धतीने ह्यांनी पूर्ण प्लॅन केलाय, तो पाताळात घालायचा. चारी बाजूनी कोंडी आणले, परेशान आहे आमचा शेतकरी वर्ग. हे फक्त एकच प्रश्न नाही, खूप सारे प्रश्न आहेत. आणि ह्या सरकारनं या पद्धतीनं जे सुरू केलेलं आहे ते बंद करावं. आता मकोका लावायचा, कशामुळे मकोका लावायचा? काय कारण? कोणती गुन्हेगारी अशी? काय त्रास देतात आमचे लोक? अहो, हे व्यापारी वर्ग, ह्या व्यापाऱ्यावर आधारित आम्ही शेतकरी. कुणाकडे न्यायचं जनावर, कुणाला विकायचं? आता कुणी घ्यायला तयार नाही. 1 लाखाचा जनावर 50,000 घ्यायला तयार नाही. आता द्यायचं कुणाला? अडचणीत आम्ही आलो, खऱ्या अडचणीत आम्ही आलो शेतकरी. अहो, व्यापारी किती टक्के येतो? 0 पॉईंट काय असेल, 20%. पण सगळ्यात मोठा शेतकरी वर्ग अडचणीत आलेला आहे. तुम्ही तर आला, तर असं नाही की अडचणीत आलं नाही, तुम्ही तर आलेले आहात, पण तुमच्यासोबत आम्ही आलेलो आहोत. त्याच्यामध्ये समाज रचना जी असते ती समाज रचना करायला पाहिजे. सरकारमध्ये बसलेल्या लोकांना हे समजायला पाहिजे की आपण एक निर्णय घेतल्यानंतर काय परिणाम होते याच्यावर विचार करायला पाहिजे. याच्यावर विचार करायला कुणी तयार नाही सरकारमध्ये. निर्णय घ्यायचे, काढायचे निर्णय, द्यायचे टाकून, लागा कामाला.
एवढा गोंधळ निर्माण करणं हे ह्यांना जमतंय कसं आणि कशासाठी चाललंय? अत्यंत चुकीचं आहे. माझं हे मत आहे की आपण सर्वजण मिळून एकत्रित येऊन हा लढा देऊ आणि आपण ह्याच्यामध्ये जिंकू. किती दिवस लागू द्या.